आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सर्व विभागातील कंत्राटदारांची प्रलंबित देयके न मिळाल्यामुळे शासनाचा जाहीर निषेध करत छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांनी राज्यव्यापी धरणे आंदोलन केले. यावेळी Nischal Yambal, Pradeep Soni, Mayur Kayal, P P Mule, Gulam Qureshi, A R Khan, Naeem Khan, Santosh R Bangar, Yogesh Londhe, Keshav Shankat, Bhagwat Bhoyar, Gajanan Kadam, Sachin Katore, Kailas Bule, Balu Gavhane, Bhagurao Rathod, Shankar Korde, Sujit Vidolkar, Mateen Shaikh, Avinash Panpatte, engineer Bhushan Jaiswal, engineer N Y Shinde, engineer Anil Pathade यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Bill नाही तर बिल नाही तर आमचे देयके अदा करा, आमचे देयके अदा करा, आमचे देयके अदा करा, आमचे देयके अदा करा.
लाडक्या सरकारचं करायचं काय? लाडक्या सरकारचं करायचं काय? या लाडक्या सरकारचं करायचं काय? हर्षल पाटलाला न्याय, हर्षल पाटलाला न्याय.
सहभागी झालेले हिंगोलीमध्ये आपण पाहत असाल, शेकडो कॉन्ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एव- एवढूसा छोटा जिल्हा असून हजार कोटीचे देयके प्रलंबित आहेत. मागच्या एक वर्षापासून देयके येत नाहीत. आला तरी निधी दोन टक्के, पाच टक्के, आठ टक्के एवढाच येते. सरकारला आमची विनंती आहे, कमीत कमी पन्नास टक्के निधी आल्याशिवाय आम्ही कामे चालू करणार नाही.
जे आमचे जे देयक थकबाकी आहे ते ताबडतोब देऊन आम्हाला जे उपासमारीची वेळ आलेली आहे ती ती उपासमारीची वेळ आमची संपवा. आमचं जे कॉन्ट्रॅक्टर बंधू हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली, शासनाने का आता आमचे पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या करावी असं त्यांचं, त्या म्हणजे ते वाट बघत आहेत काय असं आमच्यावर इतकी नाजूक परिस्थिती झाली आहे की आम्हाला बाहेर फिरण्याचं सुद्धा आम्हाला जमलं, कारण आमच्याकडे जे लोकांचे देणे आहे ते देणे आमचे बा बाकी आहे, बँकेचं व्याज बाकी आहे, बँकेमध्ये आमचं सिबिल सिबिल खराब होत आहे. म्हणून आमच्याकडे मागच्या आठ महिन्यापासून जे बिल शासनाकडे थकीत राहिलेले आहे ते शासनाने त्वरित देऊन आमच्यावर जी उपासमारीची वेळ आली ती न ती पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.